घरात एक अशी वनस्पती आहे जिला अनेकजण दुर्लक्षित करतात, पण जी शास्त्रांनुसार आणि धर्मानुसार आपल्या घराचं नशीब बदलू शकते. ती म्हणजे नागवेल. तुमच्या घरी नागवेल आहे का? असल्यास तुम्ही भाग्यवान आहात, पण काही चुका टाळल्या नाहीत तर हेच पान तुमच्या जीवनात अडचणी आणू शकतं. आज आपण जाणून घेणार आहोत नागवेलची खरी ओळख, धर्म, व्रत, वास्तू, ज्योतिष, आरोग्य आणि श्रद्धेच्या दृष्टीने. नागवेलची ओळख व महत्त्व. नागवेल म्हणजेच पान जे आपण देवाला वाहतो. याला संस्कृतमध्ये नागवल्ली म्हणतात. पानाचा उपयोग धार्मिक कार्यात, पूजेमध्ये, श्राद्धामध्ये आणि मंत्रसाधनेमध्ये केला जातो. भगवान शिव, गणपती आणि नागदेवता यांना पान अतिशय प्रिय आहे. हे पान केवळ धार्मिक नसून त्यात औषधी गुणधर्म सुद्धा आहेत. नागवेल व देवपूजा. पान शिवाला का वाहतात? कारण ते शुद्ध, सात्विक व ऊर्जायुक्त असतं. गणपतीच्या पूजामध्ये पान आवश्यक. प्रत्येक पानावर एक फोडलेली नख असलेली बाजू असते, ती देवाला समोर ठेवावी लागते. पान शिवलिंगावर वाहताना विशिष्ट मंत्र म्हणावेत. ओम नमः शिवाय, बेलपत्र समर्पयामी, नागवल्लीपत्र समर्पयामी. वास्तुशास्त्रानुसार नागवेल घरात पानाचं झाड ठेवल्यास, दक्षिणेकडील कोपऱ्यात झाड ठेवल्यास धनलाभ होतो. ईशान्य कोपऱ्यात असल्यास देवतेचे आशीर्वाद मिळतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नागवेल वेड्यावाकड्या दिशेने वाढू नये. योग्य वेळा ठरवून त्याची छाटणी केली पाहिजे. घराच्या भिंतीला त्याची वेल वाढू द्यावी, पण इतर झाडांवर नको. नागवेल आणि आरोग्य. आयुर्वेदानुसार पानाचे फायदे. पाचनतंत्र सुधारते, तोंडाचा वास निघून जातो, सर्दी खोकला कमी होतो. पानाचा अर्क डायबेटीसवर गुणकारी आहे. काही भागात पानाचा रस डोळ्याच्या समस्यांवर वापरला जातो. नागवेल आणि ज्योतिषशास्त्र. जर शनी दोष, राहू केतूचा त्रास किंवा नागदोष असेल तर दर सोमवार किंवा शनिवार शिवाला नागवेल वाहा. पानावर चंदनाने तुमचं नाव, गोत्र लिहून अर्पण करा. यामुळे काळसर्प दोष शांत होतो असं मानलं जातं. मंगळदोष असलेल्या मुलींनी पानाची पूजा केल्यास विवाहाला शुभ वेळ येते. विवाह जमत नसेल तर 11 पानं अर्पण करा दर सोमवारी. पान विकत घेणं वर्सेस घरी लावणं. घरात पानाचं झाड लावल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते, वातावरण सात्विक राहतं. झाड कुंडीत लावा, पण त्यावर शुचिर्भूत पाणीच टाका. जेव्हा तुम्ही पूजेसाठी पान कापता तेव्हा क्षमा करा असा भाव मनात असावा. पानाचे नियम काय करावे आणि काय टाळावे. करावे. दर सोमवारी 5 किंवा 11 पानं शिवाला वाहा. पान अर्पण करताना त्याचं टोक देवाच्या बाजूला ठेवा. पान स्वच्छ व कोरडं असावं. टाळावे. पान फाटलेलं, कुजलेलं न वापरावं. घरात पानाचं झाड असताना त्यावर कधीही चप्पलने पाय ठेवू नका. पान वापरल्यानंतर त्याचा कचरा देवघरात किंवा घराच्या प्रवेशद्वारी न टाकावा. पान आणि श्राद्धकर्म, मंत्रसाधना. पितृकार्य, श्राद्धकर्मात पान फार महत्त्वाचं आहे. पिंडदान करताना पानाचा उपयोग मृतात्म्यांना शांती देण्यासाठी होतो. काही तांत्रिक पूजा व मंत्रसाधनांमध्ये पानाचा उपयोग मंत्रसिद्धीसाठी होतो. नागपंचमी आणि नागवेल. नागपंचमीला नागदेवतांना पान वाहतात. घरात पानाचं झाड असलं तर त्यावर दूध ओततात व प्रार्थना करतात.
त्या दिवशी नागवेल काढणं टाळावं, ही एक धार्मिक भावना आहे. नागवेल ही केवळ एक वनस्पती नाही, ती तुमच्या घराचा, तुमच्या मनाचा आणि तुमच्या देवाच्या आशीर्वादांचा एक भाग आहे. घरात जर नागवेल असेल तर त्याला फक्त सजावट म्हणून नका ठेवू, त्याच्याकडे भक्ती, श्रद्धा आणि आदराने बघा. कारण जेव्हा आपण वनस्पतींशी भावनिक नातं ठेवतो तेव्हा त्या आपल्या जीवनात देवदूतासारखं कार्य करतात. नागवेल आणि घरात येणाऱ्या संकटांचा संबंध कधी तुम्ही अनुभवलंय का? काही दिवस घरात सतत त्रास होत असतो, पण अचानक एखाद्या वेलीचा पानगळ होताच घरात शांतता येते. ते असतं नागवेलाचं सूक्ष्म चैतन्य. जर नागवेल अचानक सुकू लागलं तर समजा नकारात्मक ऊर्जा वाढली आहे. अशा वेळी शिवलिंगासमोर नागवेलचं पान वाहून त्याला गंगाजळ टाकावी. काही वेळा नागवेल अकारण पिवळं पडतं, याचा अर्थ घरातील कोणीतरी तुमच्यावर नजर ठेवत आहे. नागदेवतेचं विशेष स्थान आणि नागवेल. नागदेवता म्हणजे संवेदनशील ऊर्जा, जी आपण नजरेनेही दुखावू शकतो. नागवेलावर नागदेवतेचा वास मानला जातो, म्हणूनच त्याची छाटणी केवळ शुभ मुहूर्तावर करा. मंगळवार, शनिवार किंवा अमावस्येला नागवेलाची प्राचीन कथांमधून नागवेलचं महत्त्व. कथा 1. प्राचीन काळात एका वृद्ध मातेला नागदेवतेची स्वप्नात दृष्टांत मिळाली. तू माझं पान पूजेसाठी वापरतेस, पण त्याची निगा राखत नाहीस, म्हणूनच तुझ्या घरात आजारीपण येतात. त्यानंतर त्या मातेने दर सोमवारी पान अर्पण केलं व तिचं आरोग्य सुधारलं. कथा 2. काही पूजार्चे करणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे, पानांवर विशिष्ट चिन्ह दिसलं जेव्हा कुणाचं आयुष्य बदलणार असतं. पानावरचे गुपित चिन्ह संकेत काय सांगतात? काही वेळा पानावर नावासारखी रचना दिसते, नागासारखा वळवळणारा आकृती असतो, 3 टिपांची रचना असेल तर हे घरात लक्ष्मी येणार याचं चिन्ह मानलं जातं. अशा पानाची फुलांनी पूजार्चा करून त्याला कोरड्या वस्त्रात बांधून देवघरात ठेवा. नागवेलावर नजर लागू नये यासाठी उपाय. घरातील नागवेलाच्या झाडावर दर शुक्रवार कुंकवाची टिकली लावा. सिंदुराचा टिळा लावल्यास दृष्ट लागत नाही. नागपंचमी किंवा पौर्णिमेला झाडाभोवती तांदळाचा गोळा ठेवावा. मंत्र ओम नमो भगवते वासुकी नागाय. पानावर दीप लावण्याची प्रथा. काही घरांमध्ये श्रावण सोमवारी पानावर तेलाचा दिवा लावतात. यामुळे घरात आर्थिक संकट दूर होतं. अशा दिव्यात कडुनिंबाचं तेल आणि कापूर मिसळून दिवा लावावा. नागवेल व मंत्रसिद्धी तांत्रिक दृष्टिकोनातून साधक लोक पानावर मंत्र लिहून त्या पानाचा जप करतात. विशेषतः काळसर्प दोष निवारण, शत्रुबाधा दूर करणं, न्यायालयातील केस जिंकण्यासाठी. एक उदाहरण, ओम रामदूताय हुअफट हा मंत्र 11 पानांवर लिहून ओम स्वरूपात अर्पण करतात. नागवेल आणि ध्यान मानसिक शांती. घरात नागवेल जवळ बसून ध्यान केल्यास मन स्थिर राहतं, चिंता दूर होते, मनोबल वाढतं. प्रत्येक ध्यानानंतर नागवेलावर एक फूल ठेवावं, हे देवतेला धन्यवाद मानण्यासारखं असतं.
नागवेल व धनप्राप्तीचे उपाय. शुक्रवार संध्याकाळी 5 पानं आणि 5 नाणं घरात ठेवून शुभलाभ मंत्र म्हणावा. नंतर ती पानं व नाणं तिजोरीत ठेवावं. लक्ष्मीचा वास त्या घरात होतो असं मानतात. नागवेल कोण लावू नये? मासिक धर्म चालू असलेल्या स्त्रियांनी नागवेल न स्पर्श करणं योग्य. ज्यांना शनी महादशा आहे त्यांनी काळजीपूर्वक त्याची पूजा करावी. नागदोष असलेल्यांनी मात्र नियमित पूजा केल्यास लाभ होतो. तुमच्याकडे नागवेल आहे म्हणजे देव तुमच्या घरात आहे. नागवेल हे केवळ पान नाही, ते परमेश्वराच्या कृपेचं प्रतीक आहे. ते झाड जर तुमच्या घरी आहे तर तुम्ही स्वतः एक आशीर्वाद घेऊन जगता. त्याला जपा, त्याची पूजा करा, त्याच्या प्रत्येक पानात देव आहे हे समजून त्याचं रक्षण करा.